अध्यक्ष आहात आणि आज जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांची सभा उदगीरमध्ये झालेली आहे भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी. आपण काय सांगणार आहात?
मुख्यमंत्र्याची सभा घेण्याचं कारणच हे आहे की भाजपाचं या ठिकाणची पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर अंजुम कादरी मॅडम या विजयाकडे जात आहेत. त्यांना ग्रामीण भागातून लोक आणून सभा घ्यावी लागली आहे. ही परिस्थिती आज भाजपाची उदगीर शहरामध्ये आहे.
उदगीर नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी व तसेच सर्व प्रभागातील नगरसेवक पदासाठी थांबलेले उमेदवार यांच्या प्रचारार्थ दिनांक 27 नोव्हेंबर 2025 म्हणजेच उद्या सायंकाळी ठीक 6 वाजता महाराष्ट्राचे नेते आदरणीय अमितभैया देशमुख साहेब यांची जाहीर सभा आपण नगर परिषदेसमोरील मैदानात सायंकाळी 6 वाजता ठेवलेली आहे. या सभेला आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, त्याचबरोबर आपले खासदार सागरजी खंड्रे साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी मी उदगीर शहरातील सर्व मतदारांना, सर्व मायबाप जनतेला विनंती करतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारात ठेवण्यात आलेल्या सभेला आपण उदंड प्रतिसाद द्यावा व आमच्या सर्व उमेदवारांना आपण भरभरून आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.